नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. वार सोमवार, तारीख 9 डिसेंबर, दुपारचे 3 वाजलेले. केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख आणि त्यांचे आतेभाऊ शिवराज देशमुख हे दोघेही केजकडून आपले काम उरकून मस्साखेद या गावी इंडिगो कारमधून येत होते. मस्साजोग या आपल्या गावी निघाले असतानाच वाटेतच डोणगाव फाट्याजवळ टोळ नाक्यावर यांची कार थांबली. कारमध्ये सरपंच संतोष देशमुख बाजूला बसले होते, तर त्यांचे आतेभाऊ शिवराज देशमुख कार चालवत होते आणि समोरच काळ्या रंगाची स्कॉर्पिओ काळ बनून समोर उभी होती. या स्कॉर्पिओमधून 6 ते 7 जण खाली उतरले आणि सरपंच संतोष देशमुख यांच्या कारच्या दिशेने धावत आले. यांच्या हातामध्ये कोयते काट्या दिसल्याने सरपंच संतोष देशमुख यांच्या लगेच लक्षात आले की आपल्यावर हल्ला होणार आहे. त्यासाठी त्यांनी लगेच कार पळवण्याचा प्रयत्न केला, मात्र काळाने त्यांचा पाठलाग केला. हल्लेखोरांनी कार अडवून कारवर काट्या आणि दगडाने हल्ला चढवून त्यांच्या कारच्या काचा फोडल्या. सरपंच संतोष देशमुख यांना कारमधून ओढत बाहेर काढले. हा संपूर्ण प्रकार अगदी सिने स्टाईलने सुरू होता. जवळच बसलेला आतेभाऊ हा हल्ला बघून हतबल झाला होता. अक्षरशः याच आतेभावाच्या डोळ्यादेखत सरपंच असणारे संतोष देशमुख यांच्यावर हल्ला करून त्यांचे अपहरण करण्यात आले. संतोष देशमुख यांना स्कॉर्पिओमध्ये बसून त्यांची सुसाट स्कॉर्पिओ पळवून नेण्यात आली आणि परिस्थितीचे गांभीर्य बघून शिवराज देशमुख यांनी पोलिसांना कळवले. पोलिसांनी लगेच 2 पथके त्यांच्या शोध मोहिमेसाठी लावले. मात्र काही वेळातच संतोष देशमुख यांचा मृतदेह केज ते नांदूर घाट दरम्यान मिळून आला. संतोष देशमुख यांची हत्या अगदी निर्घृणपणे करण्यात आली. त्यांच्या अंगावर अनेक जखमा दिसून आल्या. या घटनेनंतर ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन देखील केलं, कारण हल्लेखोर जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका त्यांनी मांडली. तेव्हा पोलिसांनी आरोपीला तात्काळ पकडण्याचे आश्वासन दिल्यामुळे हे ठिय्या आंदोलन उठवण्यात आले. वास्तविक सरपंच संतोष देशमुख हे गावामध्ये सामाजिक चळवळीचे कार्यकर्ते असल्याने त्यांनी मस्साजोग गावाला अनेक पुरस्कार मिळवून दिले होते. त्यामुळे त्या गावातील नागरिकांमधून मोठी हळहळ व्यक्त होत आहे.